लंकेंच्या डोक्यात कोणीतरी घातली आहे, कदाचित त्यांचा निर्देश राम शिंदेकडे असावा.
जाऊ दे, फार लक्ष द्यायची गरज नाही.
पण एकीकडे
असं आहे, मुंगीलालचे स्वप्न वगैरे पडत राहतात, तो सोडून द्यायचं.
मग एकीकडे सुजय विखेंची उमेदवारी जाहीर झाली, दुसरीकडे आज लंके प्रवेश करतात ते.
दादा, सुजय दादांची उमेदवारी.
त्यांनी सा- अजित पवार म्हणताय की मंत्र्यांबद्दल ते नाराज आहेत.
कसं आहे, कोण कोणाबद्दल नाराजी व्यक्त करतंय तर मी काही करू शकत नाही. त्यामुळे कशामुळे नाराज आहेत काय अजितदादांना माहित असेल.
हा गृहकलह थांबल, कारण नगर दक्षिणेत ज्या पद्धतीने अं, राम शिंदे लंकेंच्या सोबत होते, फिरत होते एकत्र, तर तो गृहकलह थांबल का?
तो थांबून आता पक्षाची उमेदवारी जाहीर होईपर्यंत सगळ्या प्रत्येक जण इच्छुक असतो, त्यात चुकीचं काही नाहीये. तर मला वाटतं तो पक्षाने आता निर्णय केल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे जेवढे नेते आहेत तर त्या पक्षाचे उमेदवार काम करतील.
जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर झालं आहे, काय स्वागत करावं?
नाही, किती वर्ष मागणी होती बऱ्याच दिवसाची. आमच्या मित्र आपले पडळकर जे आहेत, आमदार पडळकर यांनी ती मागणी सातत्याने लावून धरली होती. आणि मग काल ते नामकरण शहरात आणि जिल्ह्यात आहे, आपण दोन्ही एकाच वेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं केलेलं आहे. त्याचं एक वेगळं समाधान आहे. ती मागणी आपण जनतेची पूर्ण करू शकलो, तेव्हा मी मी अतिशय समाधानी आहे.
जर जर दक्षिणेमध्ये अ, vikhe विरोधात लंके अशी फाईट झाली तर काय फरक पडेल का?
मागच्या मागच्या पेक्षाही जास्त मताधिक्याने सुजय निवडून येतील. त्याचं मतदान ते असे मतदान डॉक्टर सुजयचं नाही आहे. मतदारांचा विश्वास जो आदरणीय modi साहेबांच्यावर आहे आणि modi साहेबांच्या दहा वर्षाच्या कामकाजामध्ये सर्वसामान्य घटकाला त्यांनी जो न्याय दिलेला आहे आणि एवढं विश्व नेता म्हणून त्यांचं नेतृत्व या पक्षाला मिळालेलं आहे, तर त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात कोणी उभं राहिलं तर जनतेचा विश्वास आणि जनतेचं पाठबळ हे आदरणीय modi साहेबांच्या पाठीमागे आहे.